नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्याला प्रत्येकालाच असं नेहमी वाटतं की आपल्या घरात कायम लक्ष्मी मातेचा वास असावा, आपल्या घरात कायम लक्ष्मी ही नांदावी आणि टिकून राहावी. यासाठी आपण अनेक वेळा अनेक प्रयत्न करत असतो आणि अनेक तोडगेसुद्धा करतो, उपाय करतो. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेथून आपल्या घरात माता लक्ष्मी येणार आहे, म्हणजेच प्रवेश करणार आहे, तिथेच आपण कधीकधी दुर्लक्ष करतो. ते म्हणजेच आपल्या घराचं जे मुख्य द्वार आहे, प्रवेशद्वार आहे, त्याचा उंबरठा. तर मंडळी, उंबरठा पूजनाला वास्तुशास्त्रात खूप जास्त महत्त्व आहे आणि त्यामुळे आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये उंबरठ्याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर अशाच पद्धतीचे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असेल, आध्यात्मिक माहितीचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर आपलं सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठलाही नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता उंबरठा म्हणजे काय? उंबरठा म्हणजे दाराच्या चौकटीवर बसवलेली एक जी लाकडाची जी पट्टी असते त्याला उंबरठा म्हटलं जातं. पूर्वी जर आपण बघितलं तर प्रत्येक घराला उंबरठा एक लाकडी एक चौकट आपण म्हणतो जी चारी बाजूंनी ती बसवलेली असायचीच आणि ती जास्त करून औदुंबराचं जे झाड असतं त्याच्या लाकडापासून बनवली जायची, म्हणून कदाचित त्याला उंबरा असं नावसुद्धा पडलं असेल. तर नेहमी ते असायचं. परंतु आता काय होतं की आपण शहरात राहतो किंवा फ्लॅट सिस्टीम असतात तर काही वेळा उंबरठा हा नसतोच, काही घरांना तर नसतोच आणि काही वेळा तो असला तर तो एकतर कडप्प्याचा असतो किंवा ग्रेनाईटचा असतो. तर असं जर असेल तर म्हणजे उंबरठा जर तुम्हाला नसेल तर तुम्ही नक्की नक्की तुमच्या घराला उंबरठा बसवून घ्या. किंवा तुम्ही जर नवीन घरात प्रवेश करणार असाल, तुमचं नवीन घर असेल तेव्हासुद्धा तुम्ही उंबरठा बसवूनच घ्या. आणि जर समजा तो ग्रेनाईटचा असेल किंवा कडप्प्याचा असेल तर तुम्ही तो काढून त्याच्या जागेवर कधी बसवायचा नाही, तो काढून तुम्ही त्यावर लाकडी जो आहे तो उंबरठा बसवायचा आहे. कारण जर समजा आपल्या घराला जर उंबरठा नसेल तर त्या घराची जी चौकट आहे ती कधीही पूर्ण होत नाही आणि ते नेहमी त्रिकूट बनतं आणि ते कधीही चांगलं नसतं. नेहमी घराची जी चौकट आहे ती पूर्ण झाली पाहिजे.
कारण असं सुद्धा म्हटलं जातं की आपल्या घराचा जो मुख्य दरवाजावर जो उंबरठा असतो तिथे आपले सर्व देव तीर्थ बसलेले असतात आणि तिथूनच आपल्या घरात येण्याची जी आहे सुरुवात आपण करतो. उंबरठ्यामधूनच आपण ओलांडूनच आपण घरात येतो ना, तर सुरुवात आपली तेथून होते. आणि तो जर आपण व्यवस्थित छान लाकडी असा बसवलेला असेल, त्या तो छान आपण रोज त्याची पूजा करत असू, तो सुशोभित असेल तर आपल्या घरात लक्ष्मी माता सुद्धा आनंदाने प्रवेश करते आणि आपल्या घरात नेहमी सुख शांती समृद्धीने आपलं घर जे आहे ते नेहमी भरून जातं. तर आता उंबरठा कसा असावा? तर उंबरठा हा नेहमी नेहमी लाकडाचाच असावा. म्हणजेच आता लाकूड तर कुठलं, तर मग आपण पाहिलंच की औदुंबर, उंबरा हे नाव कदाचित त्याच्यावरनं पडलं असेल, आपण ते पाहिलंच. तर औदुंबरच्या ला झाडाचं जे लाकूड असतं त्यापासून बनवलेला चालतो. त्याचप्रमाणे आंब्याचं असतं, शिसवचं असतं, सागचा जर असेल तर बेस्ट. सागचा आपण जर उंबरठा बनवला तर आपल्याला कमी पैशात आणि कमी खर्चात तो आपल्याला बनवून मिळतो. आणि जर आपलं बजेट जर जास्त असेल तर आपण चंदनाचं सुद्धा बनवू शकतो. आणि हा बनवताना आता त्याच्या आत कुठले धातू किंवा कुठले पंचरत्न जे आहेत ते टाकावेत हा सुद्धा प्रश्न पडतो. आता ते आपल्या मर्जीवर आहे. आपल्याला जर पंचधातू टाकायचे असेल तर एक पंचधातूची तार आपण जर सोनाराकडून बनवून घेतली तर आपल्याला ते बनवून देतात. आपण जर त्यांना सांगितलं की उंबरठ्यात आपल्याला टाकायची आहे ती तार, तर ते त्यानुसार बनवून देतात. किंवा मग जर पंचरत्न जरी आपण त्यांना सांगितले तरी तर ते आपल्याला तसं करून देतात. आता पंचधातूची तार, आता हे पंचधातू कुठले कुठले असतात तर त्यात तांब, चांदी, सोनं, लोह आणि पितळ यापासून ह्या पंचधातूंची बनवलेली जी तार असते ती आपण त्याच्यात टाकू शकतो. किंवा मग आपण पंचरत्नसुद्धा टाकू शकतो. तर ते कोणते कोणते असतात तर त्या पंचरत्नांमध्ये माणिक, मोती येतं, नीलम, पाचू, पोवळा हे जे पाच पंचरत्न आहेत ते त्यात आपण टाकू शकतो. आणि आता याची पूजा कशी करायची किंवा आपण जे हळदीचं लेपन करतो ते कसं करायचं, तर आपण दररोज सकाळी जेव्हा आपल्या घराची स्वच्छता करतो तेव्हा उंबरठ्याची सुद्धा आपण स्वच्छता करायची आहे. दररोज आपण देवाकडे जेव्हा देवपूजा करतो, दिवा लावतो, रांगोळी काढतो, तशीच आपल्याला पूजा उंबरठ्याची सुद्धा करायची आहे. तिथे रांगोळी काढायची आहे, दिवा लावायचा आहे, त्याचप्रमाणे पूजा करायची आहे. आणि जर समजा तुम्हाला रोज जमत नसेल असं पूर्ण पूजा वगैरे करणं, तर तुम्ही रोज फक्त थोडंसं पाणी शिंपडून आपण दिवा लावला तरी चालतो. किंवा मग तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी किंवा विशेष सण असेल त्या दिवशी फक्त हळदीचं लेपन केलं तरी चालतं. हळदीचं लेपन हे खूप शुभ मानलं जातं, हे खूप शुभकारक असतं. जर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी जर हे केलं तर शुक्रवारी करणं हळदीचं लेपन याला खूप महत्त्व आहे. तुम्ही जर प्रत्येक शुक्रवारी हळदीचं लेपन केलं तर याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला नक्कीच हळूहळू तुमच्या घरात दिसायला लागतील. कारण हे केल्यामुळे लक्ष्मी माता तर आनंदाने आपल्या घरात प्रवेश करतेच, आपल्या घरात सुख शांती समृद्धी तर नांदतेच, परंतु आपल्या घरात जे नकारात्मक विचार असतात, जी निगेटिव्ह एनर्जी असते ती घराच्या बाहेर जाते. कारण आपण जेव्हा घरात असतो तेव्हा ते घर उंबरठा जर असं छान सुशोभित असेल त्या घरात असतो तेव्हा आपले विचार वेगळे असतात. आणि जर समजा आपण बाहेर गेलो तेव्हा आपल्या मनात किंवा डोक्यात वेगळे जर विचार आले तर घरात प्रवेश करताना ते निगेटिव्ह विचार जे असतात ते आपल्या घरात येत नाही, ते घराच्या दरवाजाच्या बाहेरच राहतात. तर आता हे लेपन कसं करायचं, तर आपण हे हळदीचं लेपन, मग या लेपनात आपण चंदन टाकू शकतो, अष्टगंध टाकू शकतो. त्याचप्रमाणे जे सुगंधित अत्तर असतं ते, चंदनाची पावडर असते, गोमित्र किंवा गंगाजल, गुलाबजल, असं तुमच्याकडे यापैकी जे काही असेल तुमच्या घरात ते तुम्ही टाकून त्याचं लेपन छानसं लेपन करू शकता. किंवा तुम्ही तुमच्याकडे ह्या सगळ्या वस्तू नसतील तर तुम्ही फक्त हळद आणि पाणी टाकून जरी त्याची पेस्ट लावली तरीही चालतं. आणि समजा तुमचा जर लाकडी नसेल, उंबरठा जो आहे, उंबरा जो आहे तो लाकडी नसेल, तुमचा ग्रेनाईटचा असेल आणि लगेच तुम्हाला जर शक्य होत नसेल तुम्ही थोड्या दिवसात तो चेंज करा, पण नक्की करा. कारण की आपल्या घराला उंबरठा नसणं किंवा ती जी चौकट मी तुम्हाला सांगितली ती पूर्ण जर नसेल तर तो हा सर्वात मोठा वास्तुदोष असतो. त्यामुळे तुम्ही तो बदला आणि तोपर्यंत जरी जरी तुम्ही बदललेला नसेल तोपर्यंत, म्हणजे जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही तो बदलणार असाल तोपर्यंत तुम्ही त्या जो तुमचा ग्रेनाईटचा कडप्पा आहे त्याची जरी तुम्ही पूजन केलं किंवा त्याला जरी हळदीचं लेपन केलं तरी चालतं, तुम्ही ते करू शकतात. आणि एक फक्त पंधरा ते वीस मिनटं लागतात, जास्त काही वेळ लागत नाही आपल्याला. फक्त लेपन करून नंतर त्यावर दीप धूप त्याला दाखवून फुल, थोडेसे फुलं असतील तर ते ठेवून आणि छोटीशी रांगोळी काढायची आहे, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. जर रोज केलं तुम्ही तर खूप चांगलं, लक्ष्मी माता कायम तुमच्यावर प्रसन्न राहील. आणि जर समजा तुम्हाला रोज करायला हे जमत नसेल तर तुम्ही जे सहन अस सण असतात किंवा मग शुक्रवारी तुम्ही दर शुक्रवारी करू शकता किंवा मंगळवारी करू शकता किंवा पौर्णिमेला तर तुम्ही आवर्जून करा. याचे परिणाम तुम्हाला तुमच्या घरात नक्की दिसतील म्हणजे दिसतील.
आणि उंबरठा जर आता आपण उंबरठा बसवला तर त्या उंबरठ्याची आपल्याला काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर त्या त्याच्याजवळ आपण काय करायचं नाही ते आपण पाहूया. उंबरठ्यावर उभं राहून कधीही आपण कोणाचाही पाय पडू नये आणि उंबरठ्यावर कधीही पायसुद्धा मारायचा नाही आहे. बऱ्याच जणांना असं सवय असते की पाय लावणं, पाय मारणं, तर तसं करू नका. आणि उंबर उंबऱ्यावर कधीही पाय ठेवून आपण उभंसुद्धा राहायचं नाही. त्याच्या साईडला किंवा बाजूला आपण उभं राहू शकतो, त्याच्यावर कधीही पाय ठेवून उभं राहायचं नाही. आणि कुठल्याही आलेल्या पाहुण्यांचं आपण उंबरठ्यावर उभं राहून कधीही स्वागत करू नये किंवा त्यांना निरोपसुद्धा त्याच्यावर उभं राहून द्यायचा नाही. नेहमी लक्षातच ठेवायचं की कुठल्याही पाहुणे असेल तर आपल्या घरी ते आले तर त्यांचं आपण नेहमी स्वागत करताना घराच्या आतूनच करायचं. आणि त्यांना जेव्हा आपण निरोप देतो तर निरोप देताना नेहमी आपण उंबऱ्याच्या बाहेरूनच त्यांना निरोप द्यायचे आहे. तर ह्या काही छोट्याशा गोष्टी आहे, ह्यासुद्धा तुम्ही उंबरठ्याबद्दलच्या लक्षात ठेवायच्या, कारण कळत न कळत आपल्याकडनं ह्या छोट्या छोट्या चुका होत राहतात. आणि समजा तुम्हाला जर वाटत असेल की नेहमी तुमच्या घरात लक्ष्मी माता टिकून राहावी, त्यांचा नेहमी वास राहावा, तर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. जर तू रोज काढलं तरी चालतं किंवा तुम्ही विशेष प्रसंगी काढू शकता, किंवा जर समजा सण असेल, शुक्रवार असेल, पौर्णिमा असेल तेव्हा तुम्ही दोन्ही बाजूला उंबरठ्याच्या स्वस्तिक काढू शकता कि किंवा मग तुम्ही तुपाचा दिवासुद्धा लावू शकता. आणि घराची स्वच्छता जेव्हा आपण करतो तेव्हा दररोज तुम्ही जर उंबऱ्याचीसुद्धा स्वच्छता केली, रोज नित्यनियमाने पूजा केली तर तुमच्या घरात नेहमी लक्ष्मी नांदेल, नेहमी वास्तव्य राहील लक्ष्मीचं. त्यामुळे तुमच्या घरालासुद्धा जर उंबरठा नसेल तर तुम्ही नक्कीच तो बसवून घ्या, त्याची नित्यनियमाने नियमितपणे पूजा करा. नुसता उंबरठा बसवलं म्हणजे झालं असं नाही, त्याची तुम्ही नित्यनियमाने पूजासुद्धा केली पाहिजे. आणि आपल्या आपल्याला माहितीच आहे की पूर्वीपासून हे लोक करत आले आहे, म्हणजे त्यामुळे नक्कीच काहीतरी फायदा असेल, काहीतरी त्यामागे कारण असेल, म्हणून आपले पूर्वीपासून लोक हे करतात. उंबरठा पूजन करतात, तिथे छान रांगोळी काढतात, घराचं जे द्वार आहे ते शोभून दिसतं, सुशोभित दिसतं आणि मग अशा छान घरात लक्ष्मी मातासुद्धा आनंदाने प्रवेश करते. तर मंडळी, ही होती उंबरठ्याबद्दलची संपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहायची असेल तर सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.